भादोले प्राथमिक आरोग्य केंद्राला लवकरच निधी मंजूर करू, आमदार अशोकराव माने. भादोले आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीसाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून आरोग्य केंद्राची सुसज्ज इमारत उभारण्यात येईल. यासाठी निधी मंजुरीसाठी प्रयत्नशील आहे. इमारतीचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी कार्यवाही करणार असल्याचे प्रतिपादन आमदार अशोकराव माने यांनी केले. हातकणंगले तालुक्यातील भादोले प्राथमिक केंद्राची इमारत मुदतबाह्य झाल्याने ती तात्काळ खाली करण्याचे आदेश संबंधित विभागाने दिले आहेत. याबाबत भादोले आरोग्य केंद्रात आमदार अशोकराव माने बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार अशोकराव माने होते. यावेळी बोलताना आमदार माने म्हणाले, भादोले आरोग्य केंद्राची सुसज्ज इमारत उभी करण्यासाठी प्रयत्नशील असून याबाबत तात्काळ निधी उपलब्धतेसाठी प्रयत्नशील असल्याचे आमदार माने यांनी यावेळी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, वारणा बँक संचालक प्रकाश माने, सुहास राजमाने, आरोग्य अधिकारी doctor Ajinkya Hakke, doctor Sudveshwar Guthe, doctor Pankaj Kale, doctor Akshay Ghawale तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.